सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज महिलांवर सर्वत्र भाषणे, लेख, कविता ह्यांचा वर्षाव होत आहे आणि हा वर्षाव होत असतानाच एक गोष्ट आपण विसरलेलो आहोत आणि ती गोष्ट आज मी तुमच्यासमोर सांगणार आहे. काल सकाळीच ही मला ही गोष्ट सुचली, म्हणजे मी कामावर जात असताना ट्रेनमध्ये असतानाच मला हा विषय सुचला आणि मी जाता जातानाच हे लिहिलं आणि आज न्यूजपेपरमध्ये हा आर्टिकल आहे तो छापून आलेला आहे आणि त्याच आर्टिकलचं मी इथे वाचन करणार आहे. आज सर्वत्र स्वतंत्र स्त्री, बहुरूपी बहुगुणी स्त्री म्हणून स्त्रियांना सोन्यात तोलले जात आहे, पण ते सत्यात उतरते का? त्या स्त्रीची मनात असलेली आवड, इच्छा काय आहे ह्याचा तिचे कुटुंब, समाज विचार करत आहे का? तिला अनेक जबाबदाऱ्यात अडकवून तिचा छंद, तिच्यात असलेल्या कला, तिला आवडत असल्याप्रमाणे तिचे राहणे हे कोणी विचारात घेते का? आज मी तुम्हाला स्त्रीची आवड आणि तिची हौस तिला कशी मारावी लागते ह्याबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. स्त्रियांच्या वेगवेगळ्या वयातील तिची हौस तिला कशी मारावी लागते हे पाहूया. एक लहान मुलगी आरशात पाहून पावडर आणि लिपस्टिक लावत होती. त्यावेळेस तिची आई येते आणि तिच्या हातून पावडरचा डब्बा आणि लिपस्टिक खेचून घेते आणि तिला म्हणते, शाळेत टीचरने लिपस्टिक लावायला सांगितली आहे का? लहान मुलांनी आईला विचारल्याशिवाय काही करू नये. मग ती मुलगी कॉलेजला जायला लागते. आरशात पाहून पावडर आणि लिपस्टिक लावे लावायला लागते. तेव्हा आई येते आणि म्हणते, हे माझी आई, तू कॉलेजला चाललीस की फॅशन शोला? बाहेर लबाड लांडगे टपलेलीच आहेत, म्हणून जास्त मेकअप करून फिरू नकोस. जे काही करायचंय ते लग्नानंतर नवऱ्याच्या घरी. तिची ती हौस तिथेच राहते. त्या मुलीचे लग्न होते. लग्नानंतर ती मुलगी सासरी आरशापुढे तयार होत असते. तेव्हा सासू येते आणि म्हणते, सुनबाई, अगं तुझे आता लग्न झाले आहे, आता मर्यादेमध्ये राहा. तुझ्या सासऱ्याला आपल्या घरातील स्त्रियांनी नटलेले आवडत नाही, मूळ स्वरूपातच राहायचे. तिची ती हौस तिथेच राहते.
आता चाळीसाव्या वर्षात ती येते. आरशात पाहून पावडर आणि लिपस्टिक लावायला लागते. तेव्हा मुलगी येते आणि म्हणते, काय मम्मा, आमचे टिफिन भरायचे सोडून तू काय हे करतेस? चल ना लवकर, आम्हाला उशीर होतोय. तो पावडरचा डबा तिथेच पडून राहतो. तिची हौस त्या वयातही तशीच पडून राहते. आता सत्तराव्या वर्षात नातवंडाच्या संगतीने ती रमते आणि थोडी आरशात पाहून साधा पावडर हातात घेते. तेव्हा सून येते आणि बडबड करायला लागते, काय सासूबाई, या वयात तुम्हाला शोभते का? आता ससून कुठे जाणार आहेत तुम्ही? तो पावडर तसाच पडतो. ह्या सत्तर वर्षाच्या आजीसमोर लहानपणापासूनचे आतापर्यंतचा प्रवास दिसतो, ज्यात तिला स्वतःसाठी काहीच करता येत नाही. तिची हौस तशीच पडून राहते, अगदी कायमची. मैत्रिणींनो आणि माझ्या गावातील सर्व स्त्रियांनो, ही गोष्ट एका पावडर किंवा लिपस्टिक पुरता मर्यादित नाही, तर बरेचशा स्त्रिया अशा आहेत ज्यांना खूप काही करावेसे वाटते पण त्यांना ते करता येत नाही. ज्यात संगीत, नृत्य, शिवणकाम, चित्रकला, हस्तकला, सजणे सवरणे, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणे, वेगवेगळ्या जुन्या वस्तू संग्रहित करणे, लिखाण वाचन करणे, वेगवेगळ्या ठिकाणची गाणी म्हणणे, अशा वेगवेगळी आवड त्यांच्यामध्ये असते. अशी आवड निवड हौस मौज जोपासायला त्यांना आवडते. पण संसार, नाते, समाज आणि महत्त्वाचे म्हणजे लोक काय म्हणतील ह्यात अडकून स्त्रिया ह्या आपले एक वेगळे अस्तित्व आहे हे विसरून जातात आणि मग उतारवयात आजारपण येऊन त्या दिवस काढतात आणि मरणाची वाट बघतात. आज घरातील आजी, सासू आणि आई ह्यांना जरा विचारा, तुम्हाला स्वयंपाक सोडून आणि घरातील कामं सोडून बाकी काय करायला आवडते? तेव्हा ते काय म्हणतील माहितीये? आता कुठची आवड? तुला काय बोलते तू समजते का? आता हे वय आहे का आमची आवड निवड विचारायला? आम्ही काय करायला लागले तर लोक हसतील, अशी तुम्हाला उत्तरं मिळतील. म्हणजे थोडक्यात काय, त्यांनी ती आवड लग्नाच्या अगोदरच किंवा त्यांनी ती आवड लग्नाच्या अगोदर सुद्धा घेतलेली नाही, मनात ठेवलीच नाही, कारण जबाबदाऱ्या ह्यामुळे त्यांनी ती मनातच इच्छा मारलेली आहे.
आजच्या ह्या जागतिक महिला दिनाच्या दिवशी मी सर्व महिलांना एकच सांगते, आपल्या मनातील इच्छा, आवड, हौस जी वर्षानुवर्ष तुम्ही मनात दाबून ठेवली असेल ती बाहेर काढा. मुलगा काय म्हणेल, नवरा काय बोलेल, सून काय सांगेल, नातवंडे काय विचार करतील आणि महत्त्वाचे म्हणजे तुमच्यासारखी लोक, आपल्या गावातली लोक काय म्हणतील ह्याचा विचार सोडून तुम्हाला काय वाटते त्याचा विचार करा आणि आनंदित राहा, तरच आजचा महिला दिन साजरा केल्याचे सार्थकीला जाईल. धन्यवाद.